नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतातील सर्वात स्वस्त आणि मस्त पाच कार्सबद्दल माहिती घेणार आहोत. या कार्स केवळ परवडणाऱ्या नाहीत, तर त्यांचे मायलेज आणि फीचर्स देखील उत्कृष्ट आहेत. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, मारुती सुझुकी ऑल्टो के टेन. मारुती सुझुकीची ऑल्टो के टेन ही कार भारतातील सर्वात लोकप्रिय आणि परवडणारी कार आहे. यामध्ये one point zero litre dual jet petrol engine आहे, जे sixty seven P S power आणि eighty nine N M torque निर्माण करते. ही car five speed manual transmission किंवा five speed A M T ट्रान्समिशनसह उपलब्ध आहे. याची किंमत three point ninety nine lakh rupees इथपासून सुरू होते. नंबर दोन, रेनो क्विड. रेनो क्विड ही कार तिच्या आकर्षक डिझाईन आणि चांगल्या मायलेजसाठी ओळखली जाते. यामध्ये one point zero litre petrol engine आहे, जे sixty eight B H P power आणि ninety one N M torque निर्माण करते. ही कार फाय स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनसह येते. याची किंमत four point sixty nine lakh रुपयेपासून सुरू होते. नंबर तीन, टाटा टियागो. टाटा टियागो ही कार तिच्या मजबूती आणि उत्कृष्ट फीचरसाठी प्रसिद्ध आहे. यामध्ये one point two litre petrol engine आहे, जे eighty six B H P power आणि one one three N M torque निर्माण करते. ही कार सी एन जी पर्यायासह देखील उपलब्ध आहे. याची किंमत four point ninety nine lakh रुपयेपासून सुरू होते. नंबर चार, मारुती सुझुकी एसप्रेसो. मारुती सुझुकी एसप्रेसो ही कार तिच्या S U V style design आणि उंच सिटिंग पोझिशनसाठी ओळखली जाते. यामध्ये one point zero litre petrol engine आहे, जे sixty eight P S power आणि नाईंटी एन एम टॉर्क निर्माण करते. ही car five speed manual transmission किंवा five speed A M T ट्रान्समिशनसह उपलब्ध आहे. याची किंमत four point twenty six lakh रुपयेपासून सुरू होते. नंबर पाच, मारुती सुझुकी सेलेरिओ. मारुती सुझुकी सेलेरिओ ही कार तिच्या स्पेशियस इंटिरियर्स आणि चांगल्या मायलेजसाठी प्रसिद्ध आहे. यामध्ये one point zero litre petrol engine आहे, जे sixty seven B H P power आणि eighty nine N M torque निर्माण करते. ही car five speed manual transmission किंवा five speed A M T ट्रान्समिशनसह उपलब्ध आहे. याची किंमत five point thirty six lakh रुपयेपासून सुरू होते. तर मित्रांनो, या होत्या भारतातील सर्वात स्वस्त आणि मस्त पाच कार्स. तुमच्या बजेट आणि आवश्यकतांनुसार या कार्सचा विचार करू शकता. अधिक माहितीसाठी आणि टेस्ट ड्राईव्हसाठी जवळच्या डीलरशिपला भेट द्या. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच आणखी व्हिडिओंसाठी बेल आयकॉन दाबा.